सरकारनं आता नवे पालकमंत्री जे आहेत ते जाहीर केलेले आहेत आणि यासोबतच पहिल्यांदाच असं होतंय की सहपालकमंत्री देखील जाहीर करण्यात आलेले आहेत. चंद्रकांत पाटील आता जळगावचे पालकमंत्री असणार आहेत, तर दिवाकर रावते उस्मानाबादचे पालकमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय नेमके बदल झालेले आहेत त्यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एक नजर टाकूया. चंद्रकांत पाटील आता जळगावचे पालकमंत्री असतील, तर साताऱ्याचे पालकमंत्री म्हणून सदाभाऊ खोत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुभाष देशमुख आता सांगलीचे पालकमंत्री असतील. उस्मानाबादचे पालकमंत्री म्हणून दिवाकर रावतेंची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर महादेव जानकर हे उस्मानाबादचे सहपालकमंत्री असतील. परभणीचे पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच अर्जुन खोतकर हे आता नांदेडचे पालकमंत्री असतील. मदन येरावार यवतमाळचे पालकमंत्री असतील, तर संजय राठोड यवतमाळचे सहपालकमंत्री असतील. दुसरीकडे संजय राठोड वाशिमचे पालकमंत्री असतील, तर मदन येरावार वाशिमचे सहपालकमंत्री म्हणून आता काम पाहतील. ही नवीन जी नियुक्ती झालेली आहे, अनेक ठिकाणी बदलही करण्यात आलेले आहेत, अनेक ठिकाणी सहपालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहिल्यांदाच असं झालेलं आहे की सहपालकमंत्र्यांची देखील नियुक्ती सरकारनं केलेली आहे.